नमस्कार मैत्रिणींनो, Rashmicha Tadka या चॅनेलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला मोरावळा करून दाखवणार आहे. इतका सुंदर आणि आवळ्याचे तुम्हाला गुणधर्म माहितीच आहेत की आवळा म्हणजे अगदी अमृतच आहे. चला मग आता आपण मोरावळा करायला जाऊया. आता मोरावळा करण्यासाठी अर्धा किलो असे चांगले आवळे घेतले, कुठे डाग नाही काय नाही, हे स्वच्छ मी पाण्याने धुतले. धुवून झाल्यावर थोडे सुकवले पंख्याखाली आणि आता चाळणीत ठेवून गॅसवर उकड उकडून घेणार आहे एक दहा मिनटं. दहा मिनटं उकडून घ्यायचे. आता मोरावळा करताना आपण प्रथम काय करतो, आवळे टोचून घेतो. पण मी हे वेगळ्या प्रकारे करणार आहे. आधी उकडून घेणार, मग थोडे टोचणार आणि मग गुळामध्ये टाकून ते शिजवून घेणार. आवळे आता आपले चांगले उकडले. आता एक एक आवळा असा पुसून घ्यायचा, नाही तर फडक्याने घ्यायचा सुती कपडाने. आणि काय करायचं, ह्या काटेरी चमच्याने असं टोचून घ्यायचं, म्हणजे आपला पाक चांगला शिरतो आतमध्ये आणि रसाळ असे गुलाबजामसारखे आवळे होतात. सगळीकडे टोचायचं. आपण कच्चे आवळे घेतले ना की हे टोचलं जात नाही, त्रास होतो. म्हणून मी हे उकडून अशी आयडिया काढली. हे टोचून सगळे सगळीकडनं टोचून आवळे घेतले, ते सगळ्याला वेळ आहेत बघा. आता ह्यात अर्धा किलो आवळे आहेत ना, मग अर्धा किलो गूळ टाकायचा. एक किलो घेतलं एक किलो, जेवढं घ्याल तेवढा गूळ. आणि आवळ्याला चकाकी येण्यासाठी दोन चमचे साखर टाकायची, चकाकीपणा येतो. एक आणि हे दोन. साखर टाकल्याने चकाकीपणा येतो. आणि थोडं काळं मीठ टाकायचं आणि शिजत आलं की सुंठ टाकायची. ते सांगते मी तुम्हाला. गॅस चालू करायचा आणि हलवत राहायचं आणि ह्या ह्या गुळामध्येच हे आवळे शिजून घ्यायचे.
आणि आवळे शिजवताना अल्युमिनियमची कढई अजिबात घ्यायची नाही, स्टीलची कढई घ्यायची. आवळा तर आपला हा अत्यंत गुणकारी असतो. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात असतं, त्यामुळे वारंवार खोकला होणे, खोकल्याचा त्रास असणाऱ्यांनी तर आवळा नेहमी खायचा. आणि हा मोर आवळा तर पित्ताला खूप चांगला असतो. अशा तऱ्हेने आवळ्यामध्ये गूळ पगळला आता. आता चांगला शिजवून द्यायचा, अगदी गुलाबजाम दिसले पाहिजे. आता हा मोरावळा तयार झाला. मी गॅस बंद करते. मैत्रिणींनो, अशा तऱ्हेने माझा मोरावळा तयार झाला. पित्तनाशक अगदी करून बघा, कमेंट करा. आणि इतका छान झालाय ना, रसदार झालेला आहे बघा. एवढा रस बाहेर पडतोय अगदी, इतका छान सुंदर झालाय बघा. बाय बाय, पुढच्या व्हिडिओला आपण भेटूया.